छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघात अतुल सावेंचा पुन्हा आमदार. अतुल सावे हे पुन्हा आमदार होणार, कारण त्यांनी मतदारसंघात आश्वासने न देता विकास कामे प्रत्यक्षात करून दाखवली आहेत. अतुल सावे यांनाच पसंती बघायला मिळत आहे, अशी माहिती AIN news सोबत बोलताना मकरंद सावे यांनी दिली.
काय वाटतंय सध्या पूर्व विधानसभा मतदारसंघात जे काही राजकीय घडामोडी घडत आहेत?
आज 16 तारीख आहे. शेवटचे 3 दिवस, 2 दिवस मतदानाचे राहिलेले आहे. सर्वजण आपल्या आपल्या परीने वेगवेगळ्या पद्धतीने मतदान मागत आहेत, पण आमची जी BJPची, शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची प्रचार यंत्रणा आहे, त्यातल्या त्यात अतुल सावे साहेबांची जी प्रचार यंत्रणा आहे, ही प्रचार यंत्रणा ही विकासावरती आत्तापर्यंत जे काही मागच्या 20 वर्षात विकास झालेला नाही, तो ह्या 5 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये ह्या पूर्व भागामध्ये विकास झालेला आहे. आणि त्यांनी नुसता पूर्व भागातच विकास केला नाही, तर पूर्ण औरंगाबाद शहरामध्ये त्यांनी विकास केलेला आहे.
संभाजीनगर
तसं संभाजीनगरमध्ये विकास केलेला आहे.
चेंज करा, चेंज करा, हे डबल घ्या, डबल घ्या.
चेंज.
कट करून घेऊ ना एडिटच्या वेळेस.
अच्छा, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी विकास केलेला आहे. विकास करताना त्यांनी हे सुद्धा बघितलं आहे की वाढती लोकसंख्या आणि वाढत्या लोकसंख्येच्या बरोबर त्यांना वाढती बेरोजगारी कमी करण्यासाठी त्यांनी खूप पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा यांच्या माध्यमातून वेगवेगळे हे आहेत.
हा दादा,
आत्ता मासा छत्रपती संभाजीनगरमध्ये टोयोटा, किर्लोस्कर सारखे मोठे मोठे उद्योग येत आहेत, ज्याच्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 25 ते 30 हजार बेरोजगारांना वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये नोकऱ्या लागणार आहेत.
लावतो लावतो.
आणि बाकी लोक जे आहेत ते जातीवरती आणि ह्याच्यावरती तुम्ही बघत असताल टीव्हीवरती आणि ह्याच्यावरती जातीवरती आणि वेगवेगळ्या विषयावरती मतं मागतायत. आणि आम्ही केलेल्या कामावरती आणि आम्ही जे काही डेव्हलपमेंट पुढे करणार आहोत, पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल आणि बेरोजगारीचा प्रश्न असेल, या सर्व ह्याच्यावरती आम्ही मतं मागत आहोत.
मतदारांना काय आव्हान कराल?
मी आज आमच्या महायुतीच्या तर्फे, BJPच्या तर्फे, भारतीय जनता पार्टीच्या तर्फे सर्व पूर्व भागातील मतदारांना एकच विनंती करतो आहे की 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून लवकरात लवकर सगळ्यांनी येऊन जास्तीत जास्त मतदान करावं, हीच त्यांना विनंती करतो.